नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात तुम्हाला असं पाहायला मिळणार आहे की सायली प्रतिमा ह्या स्कूटीवरून हॉस्पिटलमध्ये चाललेल्या असतात, कारण प्रतिमाचा जो काही रेग्युलर चेकअप आहे तो असतो. दोघेही खूप आनंदात असतात आणि सायली त्या रस्त्यावरून जात असते ज्या ठिकाणी 20 वर्षापूर्वी त्यांचा अपघात झालेला असतो. तर समोरून येणारा ट्रक बघून त्या दोघींनाही त्यांचा भूतकाळ अचानक आठवतो आणि अखेर त्यांच्या अपघातात दोघीही त्या स्कूटीवरून खाली पडतात. पण मात्र अपघातात यांचा फायदा त्यांचा भूतकाळ आठवण्यासाठी त्यांना होणार आहे. महिपत शिकरे त्या रात्री आपल्या मारण्याचा प्रयत्न करत होता हे आता प्रतिमाला कळणार आहे. तर त्या घरी जाऊन हे सर्व काही सर्वांना सांगणार का आणि महिपतचं आणि नागराजचं सत्य सर्वांसमोर येणार का, हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडे पुढील व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. Thank you.